मग महाविकास आघाडी म्हणून लढणं ही आमची पहिली प्रायोरिटी, प्राथमिकता त्या ठिकाणी असणार आहे.
वळूया पुढच्या बातमीकडे. मुंबईत कमळ फुलवण्यासाठी भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादीला सोबत घेण्याचा निर्णय घेतला. मात्र नाशिकमध्ये भाजप आणि राष्ट्रवादीची युती होणार की नाही असा सवाल आता उपस्थित झाला. मंत्री गिरीश महाजन नाशिक दौऱ्यावर होते. यावेळी राष्ट्रवादीचे मंत्री नरहरी झिरवाळ, आमदार हिरामण खोसकर, माजी खासदार समीर भुजबळही भेटीसाठी गेले होते. पण गिरीश महाजन कोणतीही चर्चा न करताच मुंबईसाठी रवाना झाले. दरम्यान आज महाजनांपुढे भेटीसाठी आर्जव करणाऱ्या राष्ट्रवादी नेत्यांचा व्हिडिओ समोर आलाय.
सगळे आलेत का? समीर समीर भाऊ सगळे आलेत का? पाच मिनिटं फक्त. चल चला, गाडीत बसा, गाडीत बसा, चला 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 बसा गाडी गाडीत बसा.
नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत रायगडमध्ये शिंदे